आपल्या शोरूमला व्हिजिट द्या तुम्ही, सर्व काही नवीन बैलाचं सामान भेटेल तुम्हाला. आतमध्ये बघून घ्या तुम्ही काय काय आलं बाजारामध्ये, घेऊन टाका तुम्ही सर्व.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. उद्या आहे पोळा, तर आपण आता पोळ्याचा बाजार बघायला जाऊया. तर चला.
हे दाखव. अरे ही बघ, ही बघ. हा. हजारच्या पुढं असेल ती. किती? दाखव दाखव. पॉज करून ना का? याच्यातली तिकडे वरती काढलेली बघ त्या साईडने, ती ती बाजूला झाली का? हे इकडनं एक नंबर.
बघा आता आपण कोणती घ्यायची?
तुम्हीच ठरवा आता.
टाका ना, टाका टाका टाका, मी लगेच प्लेट मागवतो.
हे बघ, छान आहे ना टिल्लू टिल्लू. बघ, हे घेऊ का ते दुसरे घेऊ?
तुला जे आवडतील ते घे.
किती किती छान आहे बघ.
घोडा.
नाही माहित बरं का.
बाय.
भारी जोडी बनली
ते मीडियम.
ती मोठी बैल घेते राहते. सगळ्यांना मोठेच घे. नाद बोला, घंटीचा नाद बोला इकडं.
राऊत.
बोला भाऊ, काय घ्यायचं भाऊ?
हा, आमच्या भाऊला जरा सांग काय काय ते.
हा आहे घुंगराचा नाद आहे, बैलाच्या पायात बांधण्यासाठी वापरला जातो. हा घंटीचा नाद आहे, बैलाच्या गळ्यामध्ये टाकला जातो. आपल्या शोरूमला व्हिजिट द्या तुम्ही, सर्व काही नवीन बैलाचं सामान भेटेल तुम्हाला. आतमध्ये बघून घ्या तुम्ही काय काय आलं बाजारामध्ये, घेऊन टाका तुम्ही सर्व. बोला एसन माटुटी गेरू फुगे बेगड रंग सर्व काही एका ठिकाणी भेटल. बोला घंटीचा नाद घेऊन जा, बैलाचा नाद घेऊन जा, सर्व साज एका ठिकाणी.
गोंडे बा केवढे मोठे मोठे.
उद्या बैलपोळा आहे, आम्ही आलोय बैलांचा बाजार करायला.
बैल पोळ्याची खरी तर काय
मलाच नाही माहिती काय आहे.
शोरूमच्या मालकाला विचारा.
हा
गोडाऊन का शोरूमचा, हे गोडाऊन आहे.
गोडा.
या पुढे आपण पुढे बघू गोंडे वगैरे घोंडे.
चला चला. हा हा,
ही जोड आहे 250 रुपयाला जोड आहे.
सगळे कलरफुल एकदम. याला घुंगरू आहे, याला पण आहे.
एकदम भारी. त्याला विचार ना, याला काय म्हणता भाऊ, विचार ना काय काय आहे आयटम.
हा रेशम कांडा आहे, हा बैलाच्या गळ्यामध्ये बांधला जातो.
रेश. बर,
तसेच हा मण्याचा सूत आहे, बकरीच्या गळ्यामध्ये बांधला जातो.
ओके.
त्याचा व्हिडिओ
त्यानंतर हे पैंजण हार आहे सर्व, यामध्ये गुलाब आहे, जर्मन आहे, संपूर्ण काही एका ठिकाणी.
पण कलरफुल
ही कवडींची माळ पण भेटेल.
कवड्यांची माळ पाहून घ्या रे.
कवडींची माळ.
बोला ना भाऊ.
पूजेचं सर्व साहित्य एकाच ठिकाणी. हे बघा, नारळ आहे.
गुलाल आहे काय रे?
नाही, शेंदूर आहे.
शेंदूर आहे. बरं, ओके, शेंदूर.
आणि या माळा रंगबेरंगी, ही घुंगरांच्या माळा आहे गळ्यात घालायच्या.
हो.
असाच आवाज येतो. हा? हा, याचे जास्त घुंगरांचा आवाज येतो. हा हा नाच चालतो आणि हा
रिअल कसा बैल चालतो दादा?
परफेक्ट वाजवतोय बघा तो.
एकदा घेतला 2-5 वर्ष खराब नाही होणार. तो पट्टा बाकी तगडा आहे.
पॅकिंग बघा ना, किती पॅक आहे एकदम.
आपल्या पट्ट्यासारखे त्याला हे तिथे.
हे बघ, त्याला असं ऍडजस्टेबल आहे ते. आजी काय
पळसाचं राहत ते.
पळसाचा
हा, बैलाला बांधतात ते.
बैलाला बांध.
चौर चौर चौर. बरं,
पळसाच.
किती रुपयाला आहे ते?
कितीला आहे? 20 रुपयाला का?
कोणतं? हो हो, गाडी लावून इकडे ती बाबा.
म्हणजे येणार आहे मग मान्य करता, मान्य करता बस स्वतःच मान्य करता तेवढं बरं आहे. छोटे आहे का? बघू का मी? चल. काढू का मग यात?
हा घोडा मागवला आहे, तो येईल.
कमी होईल ना? नाही, तिकडे शॉल आहे अशी याला लावलेली, तेव्हा त्या आजीकडे तरी ते 50 50 घेऊ का मग?
मग.
पाहून घ्या, चार बैल एक घोडा आहे का पहा. ओके.
आणि ही काय जोडी?
100.
बघा, झुंगडचे झुंगड येईल बर कांगर साईडला.
थांब, काढायचे बर, हे काढून घ्या, काढून घ्या आपला. किती असं
1800. 1800 म्हणताय, द्यायचे असं कमी जास्त करून घेतो. आणि ही जोडी
ती 600 रुपये.
हे बघ, ही पण छान आहे.
आम्ही कालच पाहिले होते ते, लय जोरात दिसते
आम्ही घरी केले स्वतः.
खरं.
गोडा नाही आमचं, मी स्वतः करते.
हो ना. हे बघ, पूर्ण आखीव रेखीव काम आहे एकदम.
ओके.
शेपूट त्याचा कलर
चंद्रभागा थांबायचं आहे.
दादा पकड ही पिशवी. फायनली आपण आता छोटेसे बैल घेऊन आलेलो आहे पूजेसाठी. हे बघा, काढून दाखवू का पिशवीत ना? चला, झाला आपल्या पोळ्याचा बाजार. हा एक बैल आणि त्याची जोडी, हा अजून एक बैल, ही एक बैल जोडी. हे बघ, दोन बैल जोड्या आणि एक घोडा असं आणले आपण पूजेसाठी, घरगुती पूजेसाठी. तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.